नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत सांबार आणि चटणीची रेसिपी. सांबार बनवण्यासाठी मी अगोदर तुरीची डाळ घातली. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकलं कांदे, टॅमॅटो, शेवग्याच्या शेंगा आणि लाल भोपळा हे सगळं टाकून आपण थोडंसं पाणी टाकलं. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेतली आणि हे सगळं शिजायला ठेवून दिलं. त्यानंतर आपली डाळ चांगली शिजवून झाली. त्याच्यानंतर आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये राई टाकली, जिरं टाकलं आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून कढीपत्ता टाकून घेतला. ते छान परतून झालं की त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर, हळद आणि सांबार मसाला टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण चिंचेचा गो कोळ पण टाकणार आहोत, गूळ टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि छान उकळी आणून घेणार आहोत. आता आपला सांबार तयार झाला. त्याच्यानंतर आपण आता चटणी तयार करून घेणार आहोत. चटणीसाठी आपण घेतले थोडे शेंगदाणे भाजून घेतले, दोन तीन हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर आपण डाळवं घेतलं, दोन तीन लसूण पाकळ्या, ओलं खोबरं घेतलं. त्याच्यानंतर आपण थोडंसं मीठ आणि साखर टाकून घेतली आणि हे सगळं मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतलं. आता आपण तडका पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये आपण टाकलं राई, जिरं, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ टाकून हा तडका आपण चटणीवर आणि सांबारवर टाकून घेतला. अशा प्रकारे आपला सांबार आणि चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you for watching. Bye bye. Have a great time.